कल्याण पूर्वच्या कोळशेवाडी पोलीस स्टेशनमध्ये त्यावेळचे अपक्ष आमदार ganpat gaikwad आणि त्यावेळचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे दोन हजार चौदाची विधानसभेची निवडणूक लढवलेले Nilesh Shivaji shinde ह्या दोन गटामध्ये पोलीस स्थानकामध्ये पोलीस स्टेशनमध्ये सिनियर पी आयच्या कॅबिनमध्ये दंगल झाली होती. त्या दंगलीच्या संदर्भात पोलिसांनीच गुन्हा नोंद केला. पोलिसांनीच दोषारोपपत्र दाखल करून त्या आरोप सगळ्यांच्या विरोधात चार्जशीट दाखल केलं होतं. एकूण मिळून पाच आरोपी त्या प्रकरणामध्ये करण्यात आलेले होते. त्यातील ganpat gaikwad, Nilesh shinde, Kunal Patil, Vicky Ganatra आणि त्यांचा एक नातेवाईक असे पाच व्यक्ती असताना ह्यातील ganpat gaikwad आणि कुणाल पाटील हे दोन व्यक्ती दुसऱ्या एका गुन्ह्यामध्ये आजही कारागृहामध्ये आहेत. ह्या पाचही व्यक्तींची आज न्यायालयाने सबळ पुराव्याअभावी निर्दोष मुक्तता केलेली आहे. एखाद्या वरिष्ठ पोलीस निरीक्षकाच्या कॅबिनमध्ये ज्यावेळेस दंगल होते त्या दंगलीमध्ये टेबलवरची पाण्याची एक बाटली पण पडत नाहीत आणि कुठल्याही खुर्च्या पण तुटत नाहीत आणि दंगल झाली असा गुन्हा होता. प्रामुख्याने ह्या दोन्ही विरुद्ध गटांनी पोलीस स्टेशनमधील वरिष्ठ पोलीस निरीक्षक नको आहेत, ते त्यांचं कामकाज व्यवस्थित नाही आणि त्यांचं गुन्हेगारीवरती नियंत्रण नाहीत म्हणून आंदोलन केलं होतं. त्या आंदोलनाची परिणिती म्हणजे त्यांच्यावरती हा खोटा गुन्हा नोंद करण्यात आला होता. आज कल्याण प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी आगे साहेबांनी त्या पाचही जणांची प्रस्तुतच्या गुन्ह्यातून निर्दोष मुक्तता केलेली आहे.